श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik ShivPuran या चॅनलवरती. संपूर्ण चातुर्मासात आणि श्रावणात तुळशीजवळ दिवा लावल्याने आपल्या जीवनात काय परिणाम होतो, काय फळ प्राप्त होते, कुठली कुठली पापे नष्ट होतात, आजच्या छोट्याशा कथेतून पाहणार आहोत. चला तर मग बघूयात. नमस्कार मैत्रिणींनो, एकेकाळी देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णाकडे आली आणि त्यांना विचारू लागली, हे भगवान, माझ्या मनात काही प्रश्न निर्माण होत आहेत, कृपया मला मार्गदर्शन करा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे सत्यभामा, तुझा प्रश्न काय आहे, कृपया मला सांग. आम्हाला तुझ्या प्रश्नाचे उत्तर देण्यात आनंद होईल. तेव्हा सत्यभामा म्हणते, हे स्वामी, तुळशीजवळ दिवा लावल्याचे महत्त्व काय आणि रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा का लावला जातो, यातून माणसाला काय फळ मिळते, तुळशीजवळ दिवा लावण्याची पद्धत काय आहे आणि दिवा लावताना कोणत्या मंत्राचा जप करावा, कृपया करून मला सविस्तर सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, आज सर्व जगाचे कल्याण व्हावे या हेतूने तू खूप चांगला प्रश्न विचारला आहेस. तुझ्या या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन गोष्ट सांगतो, ज्यातून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे मिळतील. या कथेमध्ये मी संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावण्याचे परिणाम सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐकावी. ही कथा लक्षपूर्वक ऐका. ही कथा नुसती लक्षपूर्वक ऐकल्याने माणसाला 100 वर्षे तुळशीजवळ दिवा लावल्याचे पुण्यसुद्धा प्राप्त होते. तेव्हा देवी सत्यभामा म्हणते, हे परमेश्वरा, मी ही कथा ऐकण्यास उत्सुक आहे, कृपया ही कथा मला सांगा. मग भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला कथा सांगू लागतात. हे देवी, पूर्वीचा काळ होता. दक्षिण दिशेला तुंगभद्रा नावाची खूप मोठी नदी होते. त्याच नदीच्या काठावर हरिहरपूर नावाचे एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरातील मनोहर नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत सद्गुणी स्वभावाचा आणि धर्माचा होता. कार्यकर्ता आणि वेदांचा मार्ग चालवणारा होता. त्यांनी समस्त शास्त्राचा अभ्यास केला होता. त्याच ब्राह्मणाची पत्नी होती, जिला लोक दुष्ट म्हणायचे, कारण तिची कृती तिच्या नावाप्रमाणेच होती. तिने नेहमी अपमान केला. ती आपल्या पतीबद्दल वाईट बोलायची, त्याला भयंकर वेदना द्यायची, त्याच्यासाठी कधीही जेवण बनवले नाही, त्याच्यासाठी चांगले असे काहीच केले नाही, त्याच्याशी कधीही प्रेमाने वागले नाही. जेव्हा केव्हा तिच्या पतीचे मित्र किंवा कुटुंबातील सदस्य घरात आले तेव्हा ती महिला त्यांना अपमानित करून दूर पाठवायची आणि वासनेने वेडी होऊन ती इतर व्याभिचारी स्त्रियासोबत हिंडत असे. पतीला बाजूला ठेवून तिचे मन इतर पुरुषाकडे केंद्रित होते. ती आपल्या पतीशी प्रेमाबद्दल कधीच बोलली नाही, परंतु ती इतर पुरुषासोबत बसून बोलायची आणि इतर पुरुषांना मोहित करण्यासाठी वेशभूषा करून गावात फिरायची. कधी कधी ती जंगलात झाडाखाली उभी राहून माणसांची वाट पाहत असायची आणि त्यांच्यासोबत राहायची. मग एके दिवशी ती अनैतिक स्त्री जंगलात जाऊन एका झाडाखाली उभी राहिली. तिचे मन वासनेने भरले होते आणि ती एखाद्या पुरुषाची वाट पाहत होती. मात्र बराच वेळ होऊनही त्या ठिकाणी कोणीही माणूस आला नाही. त्यामुळेच ती अत्यंत दुःखी झाली. माणसाच्या शोधात इकडे तिकडे पाहू लागली. त्या ठिकाणी तिची सगळी मेहनत व्यर्थ गेली. परंतु तिथे उभी राहिली आणि रडायला लागली. आज एकही देखणा पुरुष या वाटेने आला नाही. आता मी माझे काम कसे करणार? ती जोरजोरात आक्रोश करू लागली. तिथे जवळच एक जंगल होते. त्या जंगलात एक भयंकर वाघ राहत होता. त्या पापी स्त्रीचा आवाज ऐकून तो जागा झाला आणि तिला खाण्यासाठी त्याने तिच्याकडे उडी मारली. त्या भयंकर वाघाला पाहून महिलेला घाम फुटला. ती भीतीने थरथर कापू लागली. ती महिला काही करण्याआधीच वाघाने तिला आपल्या पंजांनी जखमी केले आणि ती महिला जमिनीवर पडली. जमिनीवर पडताच ती स्त्री ओरडली, अरे वाघा, तू इथे का आला? मला का मारतोस? मी माझ्या प्रियकराला इथे शोधत होते. तू मला सोडून दे. मला खाऊन तुला काय मिळणार? बाईचे हे बोलणे ऐकून भयंकर वाघ क्षणभर थांबला आणि हसून बोलू लागला, हे दुष्ट स्त्री, आज निर्मात्याने तुला माझे अन्न म्हणून नियुक्त केले आहे. माझे काम तुझ्यासारख्या पापी स्त्रियांचे भोजन करणे आहे, तरच मला या शरीरापासून मुक्ती मिळेल. ती बाई म्हणू लागली, अरे वाघा, तू कोण आहेस? खरं सांग, तुला वाघ का व्हावं लागलं आणि तू माझ्यासारख्या बायकांना का खातोस? आधी सगळं सांग आणि मग मला खा. मग वाघ म्हणू लागलं, अरे पापी, मी तुला माझ्या मागच्या जन्माची गोष्ट सांगतो की मला वाघ का व्हावे लागले. प्राचीन काळी दक्षिण देशात एक नदी होती. त्या नदीच्या काठी एक शहर वसले होते. मी त्या शहरात राहायचा. मी ब्राह्मणाचा मुलगा असून नदीकाठी बसून यज्ञ वगैरे करायचा. त्या जन्मात मी अनेक पापी लोकांसाठी यज्ञ केले. मी त्या त्या पापी लोकांच्या घरी भोजन केले. पैशाच्या लोभापोटी मी अनेक पापी लोकांसाठी काम केले. ब्राह्मणाचे रूप घेऊ नये अशा गोष्टीचे दानही स्वीकारले आणि मी इतरांकडून पैसे घ्यायचे, पण मी ते घेतलेले पैसे कधीच कुणाला परत केले नाही. हे पाप करत अनेक वर्ष गेली आणि मी म्हातारा झालो. माझे केस पांढरे झाले, माझे डोळे सुजले, माझ्या तोंडातील सर्व दात बाहेर पडले, परंतु तरीही मी दान घेण्याचे सवय सोडली नाही आणि मी पाप करीत राहिलो. मग एके दिवशी पैशाच्या लोभापायी मी नदीकाठी गेलो आणि इतर धूर्त ब्राह्मणांचा आम्ही लोकांची फसवणूक केली. खोटे मंत्र उच्चारून योग्य कर्मकांड करता देवदेवतांची पूजा केली आणि भरपूर पैसा दानधर्म केला. मग त्याच ठिकाणी एका आजारी कुत्र्याने माझ्या पायाला चावा घेतला आणि मी बेशुद्ध पडलो. त्या क्षणी माझा जीव गेला. तेव्हा यमाचे दोन दूत त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी मला पकडून यमपुरीला नेले. तेथे महाराजांनी चित्रगुप्ताला माझ्या कर्माचा हिशोब मागितला. तेव्हा चित्रगुप्त म्हणाले, हे धर्मराज, या ब्राह्मणाने घोर पाप केले आहे. त्याने इतरांना खोटे बोलून पैसा लुटला आहे. विधिवत पूजन करता त्याने खोटे मंत्र जपून भगवंताचा अपमान केला आहे. म्हणूनच हा पापी ब्राह्मण फक्त नरकात जाण्यास पात्र आहे. तेव्हा यमराजनी आपल्या दूतांना मला नरकाच्या अग्नी टाकण्याची आज्ञा दिली. अनेक वर्ष नरकाची शिक्षा भोगल्यानंतर मला वाघाचे शरीर मिळाले आणि मी या दुर्गम जंगलात राहू लागलो. माझ्या मागील जन्मातील पापे आठवण मी कधीच महात्म्य, ऋषी, सती स्त्रिया खात नाही. मला पापापासून मुक्ती मिळावी म्हणून मी फक्त पापी, अनैतिक आणि अश्लील अशा स्त्रिया खातो. अशा प्रकारे वाघाने आपल्या मागील जन्माची कथा सांगितली आणि त्या स्त्रीला म्हणाला, हे पापी, तुझ्या वागण्याने तू विकृत दिसते आहेस. तुझ्या पतीला सोडून तू या वनात इतर पुरुषासोबत सुख भोगायला आली आहेस. म्हणूनच आज तू नक्कीच माझे अन्न बनशील. असे बोलून वाघाने आपल्या तीक्ष्ण नखांनी त्या पापी स्त्रीचे तुकडे केले आणि तिला खाल्ले. तेव्हा यमाचे दोन दूत त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी त्या पापी स्त्रीला उचलून यमपुरीला नेले, जिथे तिलाही महाराजासमोर उभे केले. तेव्हा चित्रगुप्तांनी त्या स्त्रीला तपशील सांगताना यमराजाला सांगितले, हे धर्मराज, ही स्त्री अत्यंत पापी स्त्री आहे. तिने घोर पाप केले आहे. तिने व्याभिचार केला आहे. तिने कधीही आपल्या पतीची सेवा केली नाही. ती आपल्या पतीला विसरून इतर पुरुषासोबत आनंद लुटत असे. तिचे पाप ऐकून यमराजाने त्या स्त्रीला अग्नीने भरलेल्या तलावात टाकण्याची आज्ञा केली. अशा प्रकारे तिला अनेक वर्ष वेगवेगळ्या नरकात टाकण्यात आले आणि नरकात टाकल्यानंतर ती पापी स्त्री पुन्हा पृथ्वीवर आली आणि चांडाळाच्या रूपात तिचा जन्म झाला. चांडाळाच्या घरी जन्म घेतल्यानंतर ती पुन्हा अनेक पापे करू लागली. या व्याभिचारी करू लागली आणि अनेक पापी पुरुषासोबत फिरू लागली. नंतर काही काळानंतर तिच्या मागील जन्माच्या पापामुळे तिला कुष्ठरोग झाला आणि तिला भयंकर वेदना होऊ लागल्या. तिच्या शरीराचे अवयव जळू लागले. तिथे तिचे डोळे दुखू लागले. ती या वेदना सहन करून दिवस काढू लागले. मग एके दिवशी तीर्थस्नानाच्या उद्देशाने अंतापूरला गेली. तिथे एका आश्रमाबाहेर राहू लागली. ती आश्रमात तुळशीचे रोप होते. तुळशीजवळ इतर महिलांना दिवे लावताना पाहून त्या पापी स्त्रीनेही तसे केले. त्यांनी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावला. त्याच रात्री हृदयविकाराच्या झटक्याने तिचा मृत्यू झाला आणि महाराजांचे दोन दूत तिथे घेऊन जाण्यासाठी तिथे आले. यमाचे दूत फासा बांधलेल्या त्या पापी स्त्रीला घेऊन जाऊ लागले. भगवान विष्णूचे दोन सल्लागार त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी त्या दोघांना थांबवले आणि म्हणू लागले, हे दूतांनो, या स्त्रीला इकडे सोडा. ही स्त्री नरकात जाण्यास पात्र नाही. तुम्ही हा पुन्हा कोणाच्या सांगण्यावरून करत आहात? तेव्हा यमाचे दूत म्हणू लागले, महाराजाच्या सांगण्यावरून आम्ही या पापी स्त्रीचे हरण करत आहोत, पण तुम्ही आम्हाला का थांबवत आहात? ही स्त्री अत्यंत पापी स्त्री असून तिला नरकात नेण्याचा आदेश देण्यात आला आहे. मग पार्षद म्हणू लागले, हे दूत, ही स्त्री विष्णूची भक्त आहे. ती नरकात जाण्यास पात्र नाही. तिने संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावला आहे, यामुळे त्याची सर्व पापे नष्ट झाली आहेत. म्हणूनच तो आता नरकात जाण्यास पात्र नाही, तो स्वर्गात जाण्यास पात्र झाला आहे. पार्षदांचे म्हणणे ऐकून यमाचे दूत त्या स्त्रीला त्या ठिकाणी सोडून यमलोकात परतले. तिथे जाऊन त्यांनी यमराजाला संपूर्ण कथा सांगितली. तेव्हा भगवान विष्णूच्या सल्लागारांनी त्या स्त्रीला दैवी विमानात बसवून स्वर्गात नेले. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा या मार्गानेच तुळशीकडे आली आहे. दिवा लावण्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात. जी स्त्री रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावते ती भाग्यवान होते. तिला अखंड सौभाग्य प्राप्त होते. तिच्या मागील जन्माची सर्व पापे नष्ट होतात आणि तिला सुख समृद्धी प्राप्त होते. घरातील सर्व संकटे दूर होतात. मुलं बाळामध्ये प्राप्ती होते. आता तुळशीजवळ रोज दिवा लावताना हा मंत्र म्हणावयाचा आहे. तर ओम तुलसी देवायच विद्महे विष्णुप्रियायच धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात. तर हा मंत्र खूप प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण आहे. तर तुम्हाला रोज संध्याकाळी दिवा लावताना हा रोज मंत्र म्हणावयाचा आहे. भगवान विष्णूचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. तसेच श्रीहरी विष्णूसुद्धा सदैव तुमच्या पाठीशी राहतील. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल आणि सर्व पापापासून संकटापासून नष्ट करेल. श्रीकृष्ण म्हणतात की तुळशीजवळ दिवा लावल्याने हे फायदे होतात. हिंदू धर्मात 10,000 गायी दान केल्याने जे फळ मिळते तेच तुळशीची पाने दान केल्याने फळ मिळते. ज्याला मृत्यूसमयी तुळशीच्या पानाचे पाणी तोंडात मिळते तो सर्व पापापासून मुक्त होऊन श्रीकृष्णाच्या घरी जातो. सनातन हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला सर्वात जास्त महत्त्व आहे. तिची रोज पूजा सर्वप्रथम भगवान विष्णूंनी केली होती. श्रीहरी म्हणतात, ज्याप्रमाणे वैकुंठाला लक्ष्मी देवीकडून ऐश्वर प्राप्त होते, त्याचप्रमाणे तुळशीमुळे वैकुंठाला पवित्रता प्राप्त होते. पृथ्वीवर जिथे जिथे तुळशीचे रोप असेल तिथे तिथे वाईट कधीच वास करत नाही. अशा जागा सर्वात पवित्र असेल आणि म्हणून तिथे वाईट वास्तव्य करणार नाही. असे स्थान सर्वात पवित्र असेल. म्हणून आपण आपल्या घरात तुळशीचे रोप लावलेच पाहिजे आणि रोज संध्याकाळी दिवासुद्धा प्रज्वलित केलाच पाहिजे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्याचे महत्त्व सांगितले. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा हर हर महादेव, ओम श्री विष्णवे नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. धन्यवाद.